सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
नमस्कार, मी गोविंद राठोड पुनश्च आपलं स्वागत करतो GR Maharashtra न्यूज चॅनलमध्ये. बातमी आहे पुसद नगर परिषद निवडणुकीच्या संदर्भातली. महाविकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर मोहम्मद नदीम यांचं नाव चर्चेत आहे. त्यांनी काल नामांकन सुद्धा दाखल केलं, परंतु महायुतीकडून अजूनही नगराध्यक्ष कोण होणार हे गुपित आहे. तर आज आपण बातचीत केलेली आहे डॉक्टर अखिल मेमन यांच्याशी. ते आज नामांकन दाखल झाल्यानंतर आपल्या चॅनलशी संवाद साधला. डॉक्टर साहेब, तुम्हाला पुसदची जनता ओळखते नावाने, तरी सुद्धा तुमचा परिचय आणि कोणत्या वार्डातून तुम्ही निवडणूक लढता, कोणत्या पक्षाकडून?
मी वॉर्ड क्रमा प्रभाग क्रमांक तेरा ब सर्वसाधारण पुरुष आणि माझ्यासोबत प्रभाग क्रमांक तेरा ब मध्ये उत्तम चापके यांच्या अ, पत्नी सौभाग्यवती विद्याताई चापके, आम्ही दोघेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद शरदचंद्र पवार या पक्षाकडून आज उमेदवारी दाखल केलेली आहे आम्ही. आणि आमच्या उमेदवारीला आणखी आमच्या याला आतापासून प्रचाराला भरपूर लीड मिळालेली आहे. आणि इंग्रजीमध्ये एक म्हण आहे की "Well start is half done." तशा प्रकारे आम्ही जवळपास अर्धी अ, लढाई आजच जिंकल्यासारखं आहे. आमचे कार्यकर्ते आहेत सर्व सर्व कार्यकर्त्यांचा आम्हाला फुल सपोर्ट आहे आणि तुमचा सुद्धा आम्हाला शुभेच्छा असू द्या. अ, ईश्वराची कृपा असेल तर तीन तारखेला आपण विजयी अ, बाईट देऊ त्यावेळेस.